हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना नमस्ते, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज व्हिडिओ असा उखाण्याचा नाही बरं का. तर माझ्याकडे ना खराब झालेले ब्रश होते, तर आज क्लिनिंगचा व्हिडिओ आहे. आणि असे खराब झालेले ब्रशचा वापर तुम्ही नक्की करू शकता, जेणेकरून आपले छोटे छोटे जे क्लिनिंगसाठी यूज होतात तिथे ब्रश जात नाही किंवा जिथे मोठे क्लीनर जात नाही, तर आपण ह्याचा उपयोग ब्रशचा, खराब झालेल्या ब्रशचा उपयोग करू शकतो, ज्या प्रकारे मी केलेला आहे. जेव्हा आपले बटणं वगैरे खराब असतात तेव्हा आपल्याला ह्या ब्रशचा खूप उपयोग होतो. तर स्विच बंद करून आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर मी हे बटन नेहमी अशी बटणं मी क्लीन करत राहते आणि छान अशी निघतात. नंतर ओल्या कपड्याने तुम्ही पुसू शकता. तर त्याच्यावरचे कुठले पण डाग असतील ना ते निघून जाणार आहेत. तर आणि हे तुम्ही बघू शकता, जेव्हा आपल्या विंडोमधले जे स्लायडिंग्स असतात त्याच्यामध्ये जी फट असते तिथे खूप अशी घाण साठलेली असते, तर मी ह्याचा उपयोग यासाठी पण करते. नंतर विंडोमध्ये जी आपली काच असते ना त्याच्या फटीत पण धूळ खूप साठलेली असते. तर हे साफ करताना ना मोठ्या गोष्टी त्याच्यामध्ये शिरत नाही आणि व्यवस्थित होत नाही, पण हा ब्रश खूप कामी येतो. त्यामुळे मी काय करते, खूप असे ब्रश असे खराब झाले असले ना मी ठेवते की छोट्या छोट्या गोष्टींसाठी उपयोग होतात. पुढे तुम्ही बघाल मी अजून हा ब्रश कुठे कुठे यूज केलेला आहे. जसं की आपले नळ वगैरे असतात तिथे पण तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यात पिवळे डाग येतात बेसिंगच्या इथे, तर तुम्ही हा ब्रश उपयोगी उपयोग करू शकता. काही महिला करत पण असतील त्यामुळे, <laughs> पण जे करत नसतील त्यांना ही आयडिया बेस्ट वाटेल. आणि जर आवडले तर कमेंट करून नक्की जा सांगा. उखाण्याबरोबर मी अजून काहीतरी वि असेच व्हिडिओ छान छान घेऊन येईल, टिप्स असतील, काही इन्फॉर्मेशन असेल तर मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. असा सपोर्ट माझ्यासाठी असू द्या आणि नेक्स्ट व्हिडिओ पण तुमच्यासाठी काहीतरी नवीनच असू शकतो. तसंच त्याचबरोबर उखाण्याचे व्हिडिओ काही थांबणार नाही. तर बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी नळ पण क्लीन केलेला आहे. तर मी असं आठवड्यातनं हे करत राहते. रोजचं रोज आपली कामं होतच असतात. जेव्हा आपण भांडी घासतो तेव्हा पैसे आपलं सिंक व्यवस्थित आपण करत असतो, पण ह्या गोष्टी आहेत डीप क्लिनिंग असे का असे ते आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं आपण करत राहतो. तर नंतर मी केलेला आहे गॅस. गॅसची जी बटणं असतात ती पण आपल्या हात लागून चिकट होतात, तर हा बेस्ट ऑप्शन म्हणून ब्रश मी ठेवलेला असतो. आणि तुम्ही बघू शकता खूप छान क्लीन होऊन जातं, चिकट डाग वगैरे सगळे निघतात आणि कोपऱ्या कोपऱ्यातले जी पण घाण साठलेली असते ती निघून जाते. तर तुम्ही पण नक्की हे करतच असाल आणि तुमच्या पण काय आयडिया असतील तर मला शेअर करू शकता. मी पण त्याच्यामध्ये काहीतरी बदल करू शकते, बरोबर की नाही? तर माझ्याकडे एक खिसणी होती, तर खिसणीवर पण तुम्ही बघू शकता खूप असे पिवळसर डाग असतात, जे की आपण खोबरं वगैरे खिसतो किंवा अजून काहीतरी खिसत असतो तर ते पिवळे डाग जात नाहीत. तर हा बेस्ट ऑप्शन आहे मला तर वाटतं. तर मी अशा प्रकारे हे पिवळे डाग काढते. जे आपल्याकडे भांडी घासायचं कात्या किंवा काही ब्रश असतो त्याच्याने पण जातो, पण हे मस्त वाटतं. तर मी लगे हात सगळं असं करत राहते. जेव्हा मी हे क्लीन करायला सुरुवात करते ना, तर जे पण काही बारीक सारीक गोष्टी असतील ना ते मी ब्रशनेच क्लीन करते. तर असा उपयोग छान असं क्लीन झालेलं आहे, तरी अजून राहिले तर ते मी काढून घेते. आणि अशी परत तुम्ही जी दळणाच्या पिठावर आपली पिठाची चाळण असते त्याच्यात पण बारीक पीठ अडकलेलं असतं, तर तुम्ही क्लीन करू शकता ब्रशनी. त्याचप्रकारे सोनं असेल किंवा पैंजण असेल तर त्याची काही भरपूर क्लिनिंग क्लिन्झर भेटतच असतात चांदी वगैरे हे करायला, तर त्याचप्रकारे पण ब्रशचा उपयोग पण अशा प्रकारे करू शकता तुम्ही. तर मी पैंजण पण धुवून टाकते. परत आपले काही कानातले असतात त्याच्यामध्ये जी फट असते त्याच्यात पण आपले हे अडकलेलं असते, घाण अडकलेलं असते, तर तुम्ही असे बारीक सारीक गोष्टींसाठी ब्रश उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे मी क्लीन करून घेते. आणि बेसिंगचं तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर तुम्हाला असे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की सांगा कमेंट करून, तर मी अशी व्हिडिओ बनवत जाईन. तर असे क्लीन क्लीन झालेले आहेत. नंतर आहे ती बॉटल. तर बॉटलमध्ये तुम्ही ब्रश तो भेटतोच त्याचा बॉटलचा, तर आपण त्याच्याने आपण क्लीन करतोच. पण एक गोष्ट आपण विसरून जातो जी की ती बाहेरच्या ज्या टोपणाला किंवा बाहेरचे जे असतं ना त्या साईडला ते बॉटलचं क्लीन करू नाही शकत आपण. तर मी काय करते, हे ब्रशचा उपयोग करते आणि जी काळापण डाग वगैरे काही असेल, माती घुसली असेल, काही असेल, काही असू शकतं आपलं, तर आणि बॉटल आपण नेहमी यूज करतो, मुलं पण बॉटलमध्ये पाणी पितात, त्यामुळे ह्या अशा बॉटल घासायच्या असेल, बारीक सारीकच्या गोष्टी असेल त्या क्लीन करण्यासाठी ब्रशचा उपयोग नक्की नक्की होऊन जातो. तर अशा प्रकारे बॉटल घासली. परत इथे पण मी एक ब्रश किचनच्या इथे एक ठेवून दिलेला आहे, जे की असं कोपऱ्या कोपऱ्यातनं गिळगिळीतपणा येतो तर तो लगेच जातो. आणि हे डेली माझं काम आहे जे बेसिंगचं आहे ना, हे सगळं भांडी घासल्यानंतर मी कात्याने हे करत नाही, तर असा ब्रश उपयोग करते. म्हणजे कोपऱ्यातली सगळी चिकटपणा असेल, काही असेल, ऑइली पण, ते सगळं निघून जाते. तुम्ही पण एकदा असं ट्राय करा.
आणि कंगवे पण असतात ना, तुम्ही त्याच्यासाठी पण हा मोस्ट ऑप्शन छान आहे घाण काढण्यासाठी. पण आधी कंगवा थोडासा ओला ओला करायचा. सुका असला तरी ते निघणार आहे आणि ओला असलं तरी ते निघणार आहे आणि खूप छान स्वच्छ क्लीन होऊन जातात. तर मी अशा प्रकारे सगळे कंगवे ना क्लीन करत राहते. म्हणजे किचन झालं, परत नळ झाले, सगळे आपण किचनचीच जास्त बघितलं, त्याचप्रकारे आपले ह्या गोष्टी पण युजफुल आहेत. तर मळ अडकलेला असतो केसांचा, घाण अडकलेली असते, तर तुम्ही काही लोक पिनेने काढतात, सुईने काढतात. मी पण अशीच करायची पहिली. नंतर जशी मला ही आयडिया कळली तेव्हापासून मग मी काय करते, थोडंसं क कंगवा ओला करते आणि सगळी घाण काढून टाकते. नंतर हे ब्रश धुण्यासाठी पण मी ह्याचा उपयोग करते. म्हणजे हे ब्रश धुवून पण व्यवस्थित मी ठेवते. त्यासाठी गरम पाणी घेतलं आहे, गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं आहेत आणि त्याच्यात आपलं भांडी घासायचं लिक्विड असतं ते टाकून द्यायचं. छानपैकी असं ते भिजतात आणि त्यातली जी पण घाण असते, आपण जे उपयोगी केलेत ते घाण निघून जाईल आणि नेक्स्ट कामासाठी परत हा वीकली असेल, डेली असेल तर तुम्ही यूज करू शकता. तर अशा प्रकारे हा छान असा टीप आणि ट्रिक्सचा उपयोग मी तुम्हाला सांगितलेला आहे. कदाचित तुम्ही पण करत असाल, पण माझं काही राहिलं असेल, तुमच्याकडे जे आयडिया असेल तुम्ही मला शेअर करू शकतात, कमेंट करू शकता. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.